राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
सांगली 100 फुटी रोडजवळील शामराव नगरपासून ते हॉटेल व्हाईट हाऊसपर्यंत असणारे अतिक्रमण आयुक्त साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आले. यावेळी पृथ्वीराज बाबा पाटील आणि त्यांचे कार्यकर्ते येऊन नागरिकांची चौकशी करून दिलासा दिला.
अशी अतिक्रमणची जी चालू आहे त्याच्यावरचा आमचा एक मुद्दा आहे. म्हणजे 100 फुटी अतिक्रमण असताना त्यांनी 15 फूट आत ते आजचं आज मार्किंग करताना, आजच काढताना गोरगरिबांचे, छोटे व्यावसायिकांचे सगळे नासधूस करत फिरत आहेत. त्यांनी कोणतीही प्रकारची नोटीस दिली नाही. जी नोटीस दिली 21 जूनला, त्या नोटीसमध्ये असं संदर्भ कोणता नव्हता की मार्किंग केलेला आहे, या मार्किंगमध्ये आज जावा. 100 फूट यांनी मोजलेच नाहीत. कुठून पण काय पण मार्किंग चालू आहे आणि कुठं पण तोडफोड चालू आहे यांची. आयुक्तांचा मनभरभरी कारभार चालू आहे. रोजगारांचा इथं 100 फुटी रोड सर्व रोजगार हे हातावरचं पोट असणाऱ्या लोकांचं सर्व नुकसान करत चाललेलं आहे. आयुक्तांनी कुठलीच म्हणजे असं नोटीस दिली नाही. अतिक्रमण होतं, 100 फुटीची अतिक्रमणची रेष मारली, त्या रेषेचा आम्ही मान्य करतो, त्या रेषेच्या बाहेर आम्ही नाही आहे. त्यांचा 100 फूट रोड हा सोडणार नाही. हा मध्ये जे असणार हे पोल आहे, हे रोड आहे, रोड यांचा नसताना तरी पण यांनी 15 फूट आत या म्हणतात. या 15 फुटात यांचं काय नडलंय आणि काय होणार आहे? गोरगरिबांची घरं काढून फक्त 10 बाय 15चं घर आणि खोका असणाऱ्यांचं काय करावं?